स्वर्गीय या तालुक्याचे भाग्यविधाते स्वर्गीय डॉक्टर भाई गणपतरावजी देशमुख साहेब, स्वर्गीय काकासाहेब साळुंखे पाटील यांच्या पुण्यस्मृतीस विनम्र अभिवादन करतो. सांगोला तालुका विकास आघाडीच्या माध्यमातून या एखतपूर जिल्हा परिषद गटाच्या उमेदवार सन्माननीय सिंधुताई मोहन आंदर आणि बाकी शिवणे पंचायत समिती गणाच्या उमेदवार सन्माननीय स्मिता दीपक गोडसे यांच्या प्रचाराच्या निमित्ताने उपस्थित मंचावर सन्माननीय दीपक आबा, या गावचे आजी माजी सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायतीचे सदस्य, सोसायटीचे आजी माजी चेअरमन, व्हाईस चेअरमन, संचालक मंडळ, ग्रामपंचायतीचे सर्व माजी सदस्य, तंटामुक्तीचे आजी माजी अध्यक्ष, पोलीस पाटील, वडीलधारी मंडळी, माता भगिनी, तरुण सहकारी मित्रांनो, गावातले उमेदवार आहेत म्हणून समजलं. पुढचे आहेत. आता आबांनी राजवाडी पाण्याचा उल्लेख केला. मागच्या पाच वर्षामध्ये, बाबासाहेब आमदार व्हायच्या अगोदरच्या पाच वर्षामध्ये किती वेळा गावात पाणी मिळालं? गावाला राजेवाडीच पाणी मिळालं होतं का?
नाही नाही, मिळालं नाही पाणी.
मिळालं नाही पाणी.
दोन वर्ष.
पाणी कसलंच मिळालं नाही अजिबात.
पाणी अस्थिरीकरण करावं लागते पहिले कॅनलचं, त्याशिवाय पाणी मिळत नाही.
बरं बरं बरं.
पाणी विकलं आमचं, आम्हाला पाणी येऊ दिलं नाही.
नाही नाही, मा मा मागचं फोडलं, वरचं फोडलं, काहीतरी झालं होतं, माझ्या कानावर आलं होतं. हां
पाणी जीव दिलं नाही आम्हाला तर.
जो अधिकारी त्रास देतोय ते निलंबित
हां
साहेब, पाणी विकलं गेलं आमचं.
होऊन सुद्धा त्याला परत
फॉर्म फॉर्म आम्ही दिलेला आहे उन्हाळ्याला, त्याचे पैसे आमचं अजून मिळालं नाही.
एक वीस दिवसात एक वीस दिवसात कॅनल बंद व्हायला ती अडीच महिने चालवून पाणी मिळालं नाही.
तर कोणी सहा हजार सात हजार असं फॉर्म दिलेला आहे, तर पैसे मिळाले नाही, त्याचं पाणी आम्हाला मिळालं नाही.
फॉर्म देऊन सुद्धा भिजवलं नाही.
आमदार साहेब, पाणी विकलं गेलं आमचं पूर्णपणे.
आणि तो अधि
वि विकाविकीच्या गोष्टी मागच्या पाच वर्षात घडल्या. कामं विकली गेली, कानावर आला असेल.
अधिकारी
कालच्या उन्हाळ्याला पाणी मिळलं नाही ना.
फार्म असून पाणी मिळालं नाही.
जो अधिकारी त्रास देतोय तो रिटायर झालाय तरी पण त्याची नेमणूक आता अजून केली.
आणि कारकून सुद्धा नेमले की अशी की ती बोलते ती, कुठं
पिऊन
नियोजन काहीच नाही.
जाय तिकडे जावा,
पिऊन पाणी देते ती, पिऊन
आता सध्या
आमदारकडे जावा, कोण
प्यायला
पाणी
आमदार आम्ही ओळखत नाही अशी बोलते.
मिळालं, खायला मिळालं का पाणी देते लगेच दारू
किती कोटा
असं बोलणं आहे त्यांचं.
पाडून असले कारकून अधिकारी.
काढलेला नाही, त्याची दुरुस्ती नाही पाणी.
पा पा पाण्याचा किती महत्त्वाचा प्रश्न आहे बघा शेतीच्या. ते पाणी कोणी आणलं सुरुवातीपासून? कोणी आणलं? कोणी आणलं?
आबासाहेब
बाबासाहेबाच पाणी
हा, आणि म्हणून या माळरानावरती तुम्ही नंदनवन फुलवू शकला, बरोबर आहे का नाही?
आबासाहेब
एक गोष्ट मी प्रत्येक गावात सांगतो, प्रत्येक गावात. इथं विजय माझा दोस्त, विजयचं पोरग दिवाळीला कापड मागायला लागलं. विजय म्हणले, पोराला सांगितलं दोन दिवस थांब बाळा, माझी अडचण आहे, कापड परत घेऊन. पोरग काय ऐकायला तयार नाही. ऐकायला तयार नसल्यामुळं दंगा करायला लागलं. तिथनं चाललं होतं विश्वजित भाऊ, दोघं दोस्त आहेत, पाहुणे आहेत, जवळचे नातेवाईक आहेत.
विश्वजितनं विजयच्या पोराला विचारलं, काय झालं बाबा? त्यांनी सांगितलं, वडील म्हणते दिवाळीला मी कापड मागतोय, अजून दोन दिवस थांबायलाच सांगते. विश्वजितला वाटलं याला विजयची काहीतरी अडचण असेल. पोराला म्हणलं चल, गाडीवर बसवलं, सांगोल्याला घेऊन गेलं, चांगलं दुकान गाठलं, दोन चांगलं महागाचं ड्रेस घेतलं. दिवाळी आहे म्हणल्या पोरांनी काय फटाकड्या मागितल्या नव्हत्या, पण विश्वजितचं प्रेम विजयवर जास्त, पिशवीवर फटाकड्या आणल्या. आता लक्ष्मीनगर वासियांना माझा प्रश्न आहे की दिवाळीला कापडान फटाकड्या विजयच्या पोराला विश्वजितनं घेतल्या, त्या त्या पोरालाही प्रश्न पडला, ज्या आई बापाने आपल्याला जन्म दिला, सांभाळ केला, त्या आई बापाच्या घरी दिवाळी साजरी करायची का ज्यांनी सणाला कापडान फटाकड्या दिल्या त्या विश्वजितच्या घरी दिवाळी साजरी करायची आहे? मला बी ती प्रश्न तुम्हाला विचारावा वाटतोय, तुम्ही सांगा. सांगा कोणाच्या घरी विजयच्या पोराने दिवाळी साजरी केली पाहिजे? काका सांगा की ज्येष्ठ आहे तुम्ही. हा होय डॉक्टर, आई बापाच्या घरी ज्या आई बापाने आपल्याला जन्म दिला, जे आई बापाने आपल्याला संस्कार दिले, कष्टाचं घाम गळून पै पै पैसा उभा केला आणि पोरांना लेकरा बाळांना शिकवलं, कोण तर सणाला येईल, कापडन फटाकडे देतील, म्हणून आपली संस्कृती आई बापाला विसरण्याची नाही ही लक्षात ठेवलं पाहिजे. का सांगितलं उदाहरण? उदाहरण का सांगितलं समजलं का धनराच्या वाडीकरांनो? हा, पन्नास साठ वर्षामध्ये स्वर्गीय आबासाहेबांनी सत्त्याण्णव पासून आबासाहेबांना साथ दिलेली दीपक आबांनी तुमच्या या भागातल्या गोरगरीब शेतकऱ्यांची, कष्टकरी, वंचित बहुजन वर्गाची सेवा केलेली. तुमच्या अडीअडचणीला कायम या दोन्ही घरांनी खंबीरपणे साथ दिलेले. मागच्या वेळेस तुम्हीच आला होता, पाणी वसांडून वाहिलं, पाणी गेला, तुम्हीच तयार नव्हता. ज्यांनी पाणी आणलं, शेतीला पाणी दिलं, हे विसरून कदापि चालणार नाही. म्हणून येणाऱ्या सात तारखेला जिल्हा परिषदेचे उमेदवार सन्माननीय सिंधुताई आणि बाकी शिवनेगराचे उमेदवार सन्माननीय स्मिताताई यांच्या नावासमोरचं चिन्ह काय आहे?
काय आहे? नारळासमोरचं बटन दाबून भरघोस असं मतदान रूपी आशीर्वाद द्यावा आणि भविष्य काळामध्ये ज्या काही तुमच्या छोट्या मोठ्या अडचणी असतील ते सोडवण्याची जबाबदारी बाबासाहेब देशमुख लक्ष्मी मातेच्या साक्षीनं तुम्हाला शब्द देतोय. तुम्ही सर्वजण या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित राहिला. यायला थोडा उशीर झाला. महायुतीचे एक घटक पक्ष Republican Party of India Athawale गटाने आपल्या सांगोला तालुका विकास आघाडीला संपूर्णपणे पाठिंबा दिलाय, त्याच्यामुळे याला थोडा उशीर झाला, त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. आपण मोठ्या संख्येने उपस्थित राहिला त्याबद्दल सर्वांचं अंतःकरणपूर्वक आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.